मैं तेरे लिए कर्ज छोड़कर जा रहा हूं, इस मिट्टी की आजादी.
ज्या परिसरामध्ये आहोत हे भव्य असं मंदिर श्रीराम मंदिर आहे. उमरठमधील प्रसिद्ध असं पुरातन श्रीराम मंदिर आहे. या पंचक्रोशीमध्ये नवे नवे महाड पोलादपूर तालुक्यामधले सर्वात पहिलं श्रीराम मंदिर आहे. या मंदिराची मुळातच स्थापना समर्थ रामदास स्वामी यांनी केलेली आहे. आपण आतमध्ये पाहू शकता की इथे समर्थ रामदास स्वामी जेव्हा शक्तीचे उपासक मारुतीची मंदिरे सर्वकडे प्रसार करत होते, त्यावेळी ते इथे उमरठला आल्यानंतर त्यांनी आपण जे आता पाहत आहोत राम लक्ष्मणाच्या ह्या समर्थ रामदास स्वामींनी दिलेल्या ओरिजिनल मूर्त्या आहेत. आणि त्या तेव्हापासून आता हा मंदिराचा पसारा गावकरी मंडळी आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या प्रकारे झाला. पण बऱ्याच वर्ष जेवढं आपल्याला सिंहासन दिसतंय तिथे त्या दोन मूर्ती ठेवून आम्ही रामनवमीचा असा दिमागदार सोहळा इथे पार पडत असतो. सर्व इतिहासप्रेमींना विनंती आहे की रामनवमीसाठीही नक्की त्यांनी इथे यावं. नवमीचे दोन कार्यक्रम इथे उमरठमध्ये मोठ्या उत्सवात साजरे होतात. याच्यानंतर वारकरी संप्रदायाची पताका आमचे गुरुवर्य नारायणदादा घाडगे यांनी इथे याची पताका रोवून 8 दिवस सतत हरिनामाचा जप, म्हणजे आपण त्याला सप्ताह म्हणतो, सप्ताह इथं मोठ्या उत्साहात साजरा होतो अष्टमी ते हनुमान जयंतीपर्यंत. म्हणजे दुसऱ्या दिवशी रामनवमीचा असा उत्सव इथं मोठ्या प्रमाणात साजरा होतो. सर्वांना विनंती आहे की त्यांनीही यावं. ह्या आमच्या वारकरी संप्रदायाचे पाईक असणारे आमचे अध्यक्ष सीताराम महाराज कळंबे हे थोडक्यात आमच्या परंपरेविषयी, वारकरी परंपरेविषयी थोडक्यात माहिती देतील. आणि भावी महाराज मंदिराचं स्थापना,
मंदिराची स्थापना तसं म्हटलं तर हे शिवकालीन मंदिर आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज नरवीरांच्या रायबाच्या लग्नासाठी आले, 20 दिवस ह्या गावामध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि त्याच वेळेमध्ये रामदास स्वामींची स्वारी झाली आणि ते इथे आल्यानंतर त्यांनी ह्या जे त्या मूर्ती तुम्ही बघितल्या तांब्याच्या, त्या मूर्ती इथे देऊन गेले आणि तिथूनच हे मंदिरची स्थापना झाली. पहिलं छोटं मंदिर होतं आपले एक मर्यादित त्या टायमाचं. त्याच्यानंतर त्याचा जीर्णोद्धार झाला, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं मंदिर झालं. त्याच्यानंतर आम्ही हे भव्य मंदिर 1991मध्ये याचा कळशारोहण झालं आणि 92मध्ये आमचं पारायण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही
सप्ताह
1949 हा 7 दिवसाचा सप्ताह वैकुंठवासी गुरुवर्य भावे महाराज त्यांचे सत्शिष्य अर्जुन मामा साळुंके गुरुवर्य यांच्या हस्ते 7 दिवसाचा हा हरिनाम सप्ताह सुरुवात झाला. तिथून नंतर त्यांच्यानंतर परमपूज्य गुरुवर्य ब्रह्ममूर्ती नारायणदादा महाराज घाडगे यांच्या मार्गदर्शनाने या सप्त्याची सुरुवात झाली आणि तिथून आज तगायत तो आमचा सप्ताह आता चालू आहे. म्हणजे मंदिर किंवा रामनवमी हा उत्सव हा 350-350 वर्षापूर्वीचा आहे, आजचा नाही आहे. कारण सप्ताह जो आहे तो 1949ला आम्ही सप्त्याची सुरुवात केली, तो आज तक आता 75 वर्ष होऊन गेले. आम्ही 75वा पण मागच्या वर्षी 2-3 वर्षापूर्वी आम्ही तो अमृत महोत्सव म्हणून डायमंड जुबली साजरा केला की गाथा पारायण केलं.
2-3 वर्षापूर्वी आम्ही डायमंड जुबली आपण म्हणतो, त्यावेळी अमृत महोत्सव साजरा केला.
हरिभक्त पारायण कैलास महाराज गुरव हे पारायणमध्ये होते सहभागी, त्यांच्या माध्यमातून आम्ही पारायण केलं. आज तक ते जो कार्यक्रम आहे तो आम्ही अविरत चालू ठेवलेला आहे. कारण हे मंदिरच शिवकालीन आहे. जसं आमची नरवीर तानाजी मालुसरे यांचं इथं आगमन झालं, तिथून ती गावदेवी मंदिर तेही शिवकालीनच आहे. ह्या गावाला एक ऐतिहासिक वसा आहे, ऐतिहासिक आहे. आणि याच्या इथे मोठ्या मोठ्या शूरवीरांनी संतांनी ची पाय लागलेले ही पवित्र भूमी आहे.
मावळे आणि वारकरी म्हणजे आपण धारकरी आणि वारकरी यांचा हा संगम असणार आहे, ऐतिहासिक परिसर आहे. आणि त्यातलं आम्ही या गावाला कधीच आमचं गाव असं म्हणतच नाही आहे, कारण की नरवीर तानाजी मालुसरे यांचं गाव असणारं गाव हे पूर्ण सर्व पंचक्रोशीचं असेल, पूर्ण महाराष्ट्राचं गाव आहे. त्यामुळे इथे कोणीही येतं, कधीही येऊ शकतं. सर्वांचं आपल्याला माहिती आहे, आपल्या कोकणातली माणसं प्रेमळ आहेत. ते कधीही, भले आम्ही तरुणाई मुंबईला असो, पण असणारी आमची जी ज्येष्ठ माणसं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, हे तुमची नक्कीच त्यांच्या जे त्यांना होता होईसा प्रयत्न तुमचं ते स्वागत करतील, तुमचं आदरातिथ्य करतील.
आणि तुम्ही आवर्जून आता या रामनवमीचा आमचा जो कार्यक्रम होतो, तुमचा कॉन्टॅक्ट आमच्याकडे द्या, रामनवमीच्या कार्यक्रमात तुम्हाला आम्ही आवर्जून बोलू. कारण आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावाचं कुठंतरी एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नाव गेलं पाहिजे. कारण एक कसं आहे, नरवीरांचं गाव आहे. नरवीरांचं गाव म्हटल्यानंतर ऐतिहासिक गाव आहे आणि इथे काही गोष्टी जर महाराष्ट्राला माहिती पडल्या, आता सध्या हे 4-5 वर्षे झाली, 5-7 वर्षापूर्वीपासून हा जो आपला मोरझोत म्हणून आहे किंवा नरवीरांच्या नावाने पिक्चर निघाला, त्या दिवसापासून, त्या वर्षापासून इथे लोकांची वर्दळ चालू झाली.
वर्दळ वाढली.
तर पहिले म्हणजे एक वर्षात नाही एका दोन असे गेस्ट यायचे, पण आता अगदी रोज एक दोन गाड्या तरी इथे ह्या भूमीमध्ये येतात. असा मोरजोत आहे त्याचा आनंद घेतात, ह्या परिसराचा आनंद घेतात. त्यामुळे आम्हाला पण जरा आता असं वाटलं की आमचं कुठंतरी पण भाग्य उदयाला आलेलं आहे की जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातली माणसं आपल्या भूमीला पाय लावायला येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि इथून जात आहेत. हाच आमचा एक आम्हाला मिळालेला एक मोठा भाग आहे, भाग्य आमचं आहे.
तर आता आपण जाणून घेऊया की उमरठ ह्या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कसं येऊ शकता. तर हे आपल्याला दादा आता सांगणार आहेत.
उमरठचं मी पहिल्यांदा ऐतिहासिक लोकेशन सांगतो का हे उमरठ महत्त्वाचं लोकेशन आहे सर्व चारी बाजूच्या दृष्टीने. आता आपण उभे आहोत, आपल्या पाठीशी पूर्व दिशा आहे आणि पूर्व दिशेला चंद्रगड. जावली परगणा स्वराज्यात घेतल्यानंतर चंद्रराव मोरे लपून बसले, पळून गेले आणि ते चंद्रगडावरती लपून बसले आणि त्या चंद्रगडाचं लोकेशन प्रतापगडाहून महाराजांना ते तिथे काहीतरी वस्तू चमकते याच्यावरून ते चंद्रगडाचं लोकेशन कळलं आणि मग त्यावेळी तिथे हमला करून महाराजांनी चंद्रराव मोरेचा कडेलोट केला तिथून.
हां,
तर ते असणारं पूर्वेकडे.
पूर्वेकडे.
आपल्या उजव्या हाताला म्हणजेच दक्षिण दिशेला आपल्याला कांगोरीगड म्हणून दिसेल, जो प्रख्यात मंगळगड म्हणून इतिहासामध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे असा कांगोरीगड इथून दिसत आहे आपल्याला. आपल्या डाव्या हाताला म्हणजेच उत्तर दिशेला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतला काढून जो पराक्रम घडवला तो प्रतापगड या डोंगराच्या पलीकडेच प्रतापगड आहे. आणि आपल्या बरोबर समोर म्हणजे हा गाव अखंड ज्याला प्रणाम करत आहे असा स्वराज्याची राजधानी रायगड हा आपल्या समोर म्हणजे पश्चिमेला आहे. अशा ह्या अदम्य अशा पराक्रमाच्या चारी दिशांनी व्याप्त असणाऱ्या ह्या मध्यभागी असणारे असं हे उमरठ गाव. जिओग्राफिकल लोकेशन आपणचा विचार केला तर पोलादपूर हे तालुक्याचं ठिकाण आहे, तिथून 17 किलोमीटर उमरठ गाव आहे. इथं आणखीन ऐतिहासिक ठिकाणे जर पाहायची म्हटली तर पुढे 2 किलोमीटरवरती धबधबा आहे, मोरझोत म्हणून असा प्रसिद्ध धबधबा आहे. आता सुट्टीच्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये बरेच असे पर्यटक तिथेही व्हिजिट करतात. त्याच्या पुढे 5 किलोमीटरवरती ढवळे म्हणून गाव आहे, जिथे ढवळे नदीचा उगम होतो आणि हे गाव बरोबर महाबळेश्वरच्या खाली आहे पायथ्याला.
हा जो मार्ग जाणार आहे तो ढवळ्याकडे जातो. 5 किलोमीटरवरती ढवळा म्हणून गाव आहे, महाबळेश्वरच्या बरोबर खाली. तेथे पुढे आपण डाकभैरी म्हणून म्हणतो, तिथून डाकभैरीवरून महाबळेश्वरला आर्थरशीट पॉईंटवर जाण्यासाठी तिथून मार्ग असा जुना मार्ग असा तिथे आहे. जुना मार्ग आपण पाहिला तर प्रतापगड, उमरठ, कांगोरीगड, बिरवाडी मार्गे रायगडला जाणारा हा जुना मार्गही आहे. असं हे ऐतिहासिक ठिकाण उमरठ आहे. मुंबईवरून जर आपण विचार केला तर 200 किलोमीटर मुंबई गोवा हायवे मार्गे, पुण्यावरून साधारण 180 किलोमीटर असं महत्त्वाचं ठिकाण असं उमरठ आहे. हां, त्याचबरोबर इथे आल्यानंतर हा गावामध्ये जाणारा रस्ता आहे. इथे समर्थ रामदास स्वामी आपण अगोदर पाहिलं, समर्थ रामदास स्वामी स्थापित श्रीराम मंदिर. इथून गेल्यानंतर 100 मीटरवरती श्रीराम मंदिर आहे. आपल्या मागे नरवीर तानाजी मालुसरे यांचे स्मारक, त्यांचा राहण्याचा परिसर आहे आणि 1 किलोमीटरवरती नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. आत्ता आपण ज्या परिसरामध्ये आलेलो आहोत हा नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांच्या समाधी परिसर आहे. ब्रिटिश काळामध्ये स्वराज्यानंतर ब्रिटिश काळामध्ये आपल्याला थोडासा स्वराज्याचा विसर पडल्यानंतर ह्या समाधी थोड्याशा लुप्त स्थितीमध्ये होत्या. त्यानंतर काही स्थानिक जुन्या लोकांनी, इतिहास संशोधकांनी स्थानिक पातळीवर समाधी शोधून पहिल्यांदा समाधीचा शोध घेऊन इथे पुण्यतिथी चालू, छोट्याखानी एक गावामध्ये पुण्यतिथी साजरी करण्याचा चालू केला. त्यानंतर मग आणखीन थोडाच त्यांनी आपले शासकीय लोकांचं याच्याकडे जरा आकर्षित करून मग पुतळा समाधीचं स्मारकाचं उद्घाटन केलं. आपले त्या तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण, ते आपण याच्या अगोदर पाहिलं ते स्मारकाचं स्थळ. आणि इथे त्यावेळी समाधी बांधल्यानंतर पूर्वी इथे सिमेंटचे स्ट्रक्चर होतं, याच्यापेक्षा मोठं होतं. आता उद्धव साहेब जेव्हा CM होते त्यावेळी त्यांनी या दगडी समाधीचं उद्घाटन केलं कोविडच्या अगोदर काळामध्ये, आणि त्यावेळी त्यांनी पुरेसा असा निधीही उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या निधीमार्फत आता हा परिसर आता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे, तुम्ही पाहत आहात. त्यानंतर याच्या अगोदरचे CM असणारे एकनाथ शिंदे साहेब यांनी आणखीन निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आता ह्या परिसराचं असं नवीन जीर्णोद्धाराचं काम युद्धपातळीवर चालू आहे.
तसेच या समाधीच्या बाजूला पूर्वापार परंपरेचे आमचे ग्रामदैवत असणारं जननी मातेचं शिवकालीन असं मंदिर इथे आहे. आता त्याचा जीर्णोद्धाराचा मोठ्या प्रमाणे काम चालू आहे, ते तुम्ही पाहत आहात. त्याच्या अगोदर शिवकालीन स्थितीमध्ये जीर्ण असं झालेलं मंदिर होतं. आता पुरेसा निधी उपलब्ध झाल्यामुळे आता त्याचंही काम चालू आहे. हेही शिव इतिहासाची आपल्याला साक्ष देणारं एक मंदिर आहे. याचंही नक्कीच इथे आल्यानंतर सर्वांनी दर्शन घ्यावं जननी मातेचं. त्याचबरोबर आपण पाहत आहात शासकीय विश्रामगृह आहे. पोलादपूर तालुक्यामधील तालुका सोडल्यानंतर एकमेव असं सर्व सोयी उपलब्ध असणारं शासकीय विश्रामगृह आहे. ते इतर नागरिकांसाठीही MTDCतर्फे त्याची सोय केली जाते. त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, तर तुम्ही संपर्क करून तिथेही राहण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचबरोबर इथे काळकाई मातेचाही पुरातन मंदिर आहे, त्याचंही इथे आल्यावर नक्कीच दर्शन घ्या. अशी ही आमची वीरांची भूमी आहे, इथे तुम्ही नक्कीच भेट द्या. इथे आल्यानंतर आता आपण विश्रामगृहाकडे चाललेलो आहोत. विश्रामगृह सुसज्ज असं सर्व सुविधा शासनाने तिथे उपलब्ध करून दिलेले आहेत. आमच्या गावचे रायगड जिल्हा माजी उपाध्यक्ष चंद्रकांतजी कळंबे साहेब यांच्या प्रयत्नातून हा सर्व निधी उपलब्ध करून देऊन हे डेव्हलपमेंटचे काम चालू आहे. त्याचबरोबर एक पोलादपूर तालुक्यातलं महत्त्वाचं गाव असल्यामुळे आत्ताचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचाही याच्याकडे विशेष लक्ष असून ह्या चांगल्या प्रकारे गेले 75 वर्षात जेवढं डेव्हलपमेंटचं काम नव्हतं झालं, दुर्लक्षित असणारं काम आता युद्ध पातळीवर चालू आहे. आशा आहे आपल्याला की ते व्यवस्थित सर्व सुविधा उपलब्ध होतील सर्व इतिहासप्रेमींना आणि त्यांची सोय होईल. त्यांना जो सिनेमॅटिक जो इतिहास आहे त्याच्यावर कुठेतरी भुरळ पडलेली आहे ते निघून खरा इतिहास इथं आल्यावर त्याची जाणीव होईल अशी आम्ही आशा करतो.
तर मित्रांनो, हा होता नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंचा इतिहास आणि ह्या उमरठ गावाचा इतिहास, जो की पोलादपूर तालुक्यामधील आहे, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या जागी भेट द्या आणि दादांनी खूपच सुंदर माहिती दिली. प्रत्येक कण आणि कोपऱ्याची माहिती आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे भेटलेली आहे. तुम्ही ही व्हिडिओ नक्की पहा आणि लवकरात लवकर उमरठ सारख्या या ऐतिहासिक जागेला तुम्ही भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
लाईक करा, शेअर करा बोल जोरात.
आणि सबस्क्राईब करा.